जिल्हा police दलातर्फे आम्ही तीन मे रोजी शनिवार हा एक भव्य रोजगार मेळावा nandedमध्ये घेणार. त्यामध्ये जवळपास पच्चीस किंवा त्यापेक्षा जास्त अ, जे कंपनीज आहे, ऑर्गनायझेशन आहे, ते पार्टिसिपेट करणार आणि त्यामध्ये आमचे टार्गेट आहे की दोन हजार जवळपास आम्ही job देऊ आणि त्याचसाठी आम्ही जास्त जास्त जे आमचे यूथ आहे nandedचे आजूबाजूचे सर्वांना आवाहन करणार की तुम्ही जास्त जास्त पार्टिसिपेट करा. यामध्ये तुम्ही सर्व जे डॉक्युमेंट्स वगैरे तुमच्याकडून जे अपेक्षित आहे मी लिस्ट आउट करत आहोत, ते सर्व डॉक्युमेंट्स, फोटो वगैरे घेऊन तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करा. जर ऑनलाईन रजिस्ट्रेशनमध्ये काही अडचण असेल, तुम्ही त्या दिवशी या तीन मे रोजी आठ ते नऊ वाजेपासून आणि एक वाजेपर्यंत तुम्ही येऊ शकतो, त्यामध्ये काही अडचण नाही. येऊन तुम्ही ऑन the spot registration करा. पण हा आमचे एक चांगला नियोजन होत आहे. त्यामध्ये जे आमचे मिशन उडान यामध्ये आम्ही police आणि यूथ एंगेजमेंटवर जास्त जास्त फोकस करत आहोत की एक पॉझिटिव्ह मीडियम ऑफ पोलिसिंग, त्यामध्ये जास्त जास्त आमची यूथ गुन्हेगारीमध्ये जाण्यापेक्षा पॉझिटिव्ह डायरेक्शनमध्ये एक सेटलमेंट होऊ, त्यामध्ये आमचे प्रयत्न आहे. आणि हा ओव्हरऑल जे आमचे प्रयत्न आहे मिशन सहयोग आणि त्याच्या खाली मिशन उडान, त्यामध्ये आम्ही प्रयत्नात आहोत की जास्त जास्त पॉझिटिव्ह यूथ एंगेजमेंट police सोबत, सोसायटीसोबत राहणार.